शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे ऊस पिकामध्ये जी आपण बुरशीनाशकं वापरत असतो आहे त्याच्या संदर्भामध्ये गाईडलाईन आजच्या ह्या एपिसोडच्या माध्यमातून मी देत आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये जेही आपण कांडी लागण करणारे शेतकरी असतील किंवा रोप लागण करणारे शेतकरी असतील, आपल्या जमिनीमध्ये जे आपण बुरशीनाशकं वापरत असतो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कार्बेंडिझम असेल, मँकोझेब असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं जे काय बुरशीनाशक शेतकरी मित्रांना वापरावं लागतं आहे, हे कशासाठी वापरावं लागतं आहे? तर आपल्या रूटझोन एरियामध्ये अनावश्यक ज्या बुरशी असतात त्या बुरशी आपल्या त्या रूटझोन एरियावरती हल्ला करणार नाहीत, ह्याच्यासाठी हे केमिकलयुक्त बुरशीनाशक आपल्याला वापरावं लागतं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला जैविकमध्ये काय काम करता येऊ शकतं आहे का? 100% शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये जैविकमध्ये आपल्याला ज्या जैविक बुरशीनाशकं आहेत त्याचा वापर जर योग्य पद्धतीने शेतकऱ्यांनी केला तर आपला जो काय रूट झोन एरिया असतो आहे तो चांगल्या पद्धतीने विकसित होऊ शकतो आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादनसुद्धा घेता येऊ शकतं आहे. आणि आपल्या जमिनीमध्ये ज्याही अनावश्यक बुरशी असतात, मग त्याच्यामध्ये फ्युजेरियम असेल, नेमॅटोडवर्गीय जे काय फंगस असतं आहे, ह्याचा प्रादुर्भाव आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो आहे. ह्याच्या पाठीमागची कारणं थोडीशी जर बघितली तर आपण जे वेगवेगळ्या पद्धतीचं बुरशीनाशक आपल्या जमिनीमध्ये सोडत असतो आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं कीटकनाशक आपण आपल्या जमिनीमध्ये सोडत असतो आहे, ह्याचा परिणाम आपल्या मातीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतो आहे. आणि तो झाल्यामुळं नेमकं काय होतं आहे की जमिनीमधल्या ज्या आवश्यक बुरशी असतात त्यासुद्धा आपण मारून टाकत असतो आहे, ज्या नको असलेल्या बुरशी असतात त्यासुद्धा मारून टाकत असतो आहे. आणि जे आपण औषध आपल्या जमिनीमध्ये देत असतो आहे त्याची कार्यक्षमता आपल्या जमिनीमध्ये किती दिवस राहत असते, हा एक प्रायोगिक तत्वावरचा मुद्दा आहे की आपण जेही बुरशीनाशकं वापरतो आहे त्याचा कालावधी जमिनीमध्ये गेल्याच्यानंतर किती दिवस राहतो आहे किंवा किती दिवस ते जमिनीमध्ये काम करत राहत आहे, ह्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. शेतकरी मित्र, जेही आपण बुरशीनाशक आपल्या जमिनीमध्ये टाकतोय किंवा देतोय, वापरतोय, त्याचा परिणाम आपल्याला एक जास्तीत जास्त 15 ते 25 दिवसापर्यंत हे काम करत आहे. तिथून पुढं त्याचं डिग्रेडेशन होत जात आहे. डिग्रेडेशन ह्या शब्दाचा अर्थ सांगतोय मित्र, त्याची कार्यक्षमता आपल्या जमिनीमधली कमी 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 होत जाते आणि ते जवळपास पुढच्या एक 10 ते 12 दिवसामध्ये किंवा एक 15 दिवसामध्ये ते पूर्ण न्यूट्रल होत आहे. आणि ज्या अनावश्यक फंगस असतात त्यांचा कार्यकाल किंवा त्यांचा विकास होण्याची जी प्रोसेस असते ती पुन्हा चालू होते. म्हणजे त्याच्यानंतर पुन्हा कमीत कमी तुम्हाला एक 2 महिन्यानंतर, तुम्ही पहिल्यांदा वापरल्याच्या नंतर त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर पुन्हा अशा पद्धतीचा बुरशीनाशक तुम्हाला वापर करावा लागतो आहे.
आणि ह्याचा सरळ अर्थ आहे आपण थोडंसं चुकीच्या पद्धतीचं प्रॅक्टिस करतो आहे. ह्याच्यामध्ये जैविक पद्धतीनं किंवा जैविक बुरशींचा वापर करून आपल्याला ऊस पिकाचा रूट झोन एरिया अतिशय चांगल्या पद्धतीनं जर डेव्हलप करायचा असेल आणि हा एक जैविक पद्धत असल्यामुळं त्याचा परिणाम आपल्याला वर्षभराच्या शेड्यूलमध्ये हा दिसत असतो. हे कशामुळे दिसतंय तर जैविक फंगस आपण समजा सुरुवातीला कांडी लागण केलेली असेल किंवा रोप लागण केलेली असेल आणि त्याला बुरशीनाशक आपण वापरलेली नसतील कुठली केमिकलमधले, आणि सुरुवातीच्या फेजमध्ये आपण पहिल्या डोसमध्ये काय करत असतोय की बेसल डोस वापरत असतोय आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण एक 15-3 आठवड्यांनी आपण दुसरं पाणी किंवा तिसरं पाणी देतोय. अशा वेळेला हा एक ट्रायकोडर्मा अशा पद्धतीचा आहे की जो जमिनीमध्ये कोणत्याही फंगसला, ज्या अनावश्यक फंगस असतात त्यांना मारण्यासाठी ही एक biopesticides अविरत काम करत असते. आणि ह्याची एक ड्रिंचिंग जर घेतली तर 100% आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे बुरशीनाशकाच्या स्वरूपामध्ये जे आपल्याला भेटतं आहे तेच आपण ट्रायकोडर्माच्या स्वरूपामध्ये जर आपल्या पिकासाठी म्हणून जर वापरलं तर वर्षभर हे आपल्या जमिनीमध्ये काम करत आहे. मग हे काम कशा पद्धतीने करत आहे तर काम करण्याची ही ट्रायकोडर्माची पद्धत आहे की जमिनीमध्ये ह्याचे जे काय फंगस असतात किंवा जे काय फायबर असतात हे ज्यावेळी विकसित होत असतात त्यावेळी मुळांच्या सानिध्यामध्येच हे विकसित होत असतं आहे. शेतकरी मित्र, काही महत्त्वाचे मुद्दे सांगतोय. ट्रायकोडर्मा आपण मुळांच्या कक्षेमध्ये सोडल्याच्या नंतर किंवा त्या सरीमध्ये सोडल्याच्या नंतर हे ह्यांचा विकास जो असतोय किंवा ह्याची जी काही डेव्हलपमेंट जमिनीमधली असते ही मुळांच्या कक्षेमध्ये होत असते. इतर ठिकाणी ते जास्त डेव्हलप होताना दिसत नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण हा निसर्ग आहे आणि हा निसर्ग थोडासा अशा पद्धतीनं काम करतोय की त्या रूट झोन एरियाच्या जवळपास अनावश्यक बुरशींचा अटकाव असतोय किंवा फैलाव असतोय तो टाळला जातोय. हे कशामुळे होतं आहे तर जे काय ट्रायकोडर्माचे जे फायबर असतात, व्हेसल्स असतात, हे मोठ्या प्रमाणात त्या मुळांच्या कक्षेच्या भोवत्याने विकसित होत असतात आणि ते आपल्या शरीरातून जे ट्रायकोडर्माचे फायबर असतात किंवा जे आपण बुरशी म्हणत असतोय ती बुरशी आपल्या शरीरातून एक अँटीबायोटिक किंवा अँटीफंगल अशा पद्धतीचा एक द्राव, विशिष्ट प्रकारचा द्राव ते सोडत असतात. आणि हे सोडल्यामुळं नेमकं काय होतं आहे तर ज्याही नको असलेल्या बुरशी असतात त्या मुळांच्या कक्षेच्या जवळपास येत नाहीत किंवा त्या मारून टाकल्या जातात. म्हणजे ही एक नैसर्गिक पद्धतीनं आपण जर शेती करायची असेल किंवा माझ्या मातीमध्ये जे अनावश्यक बुरशी आहेत त्यांचा समूळ जर नायनाट करायचा असेल, नष्ट करायचे असतील, त्या संपवायच्या असतील तर ट्रायकोडर्मासारखं जे काय बुरशीनाशक आहे त्याचा वापर आपण रोप लागण करत असाल किंवा कांडी लागण करत असाल, आपण दुसरं पाणी जे देतो आहे, पहिल्यांदा आपण लागण करत असतेवेळी कांडी लागण केलेली आहे, पहिलं पाणी दिलेलं असतं आहे. दुसऱ्या पाण्याच्या वेळेला किंवा तिसऱ्या पाण्याच्या वेळेला ह्याची जर ड्रिंचिंग आपण जर केली तर 100% ह्याचे रिझल्ट जबरदस्त आहेत आणि हे वर्षभर मिळत असतात मित्र. ह्याच्या जे काय बुरशी जी आहे ही आपल्या जमिनीमध्ये सातत्यानं विकसित होत असते. जितका तुमचा रूट झोन एरिया विकसित होत जातोय तितकं ते मुळांच्या कक्षेच्या भोवत्याने काम करायला चालू करताय. आणि ह्याच्यामध्ये ज्या पांढऱ्या मुळ्या सुटण्यासाठी आपण जे काय ॲज अ स्टार्टर म्हणून जे पोटॅशियम ह्युमेट किंवा तुमचं ह्युमिक ॲसिड, मग ते 12% असेल, 6% असेल किंवा 98% असेल, अशा पद्धतीचं आपण ह्युमिक ॲसिड आपल्या जमिनीमध्ये सोडत असतो. हे सुद्धा शेतकरी मित्र सोडावं लागत नाही आणि जमिनीमध्ये अशा पद्धतीची वर्षभराच्या शेड्यूलमध्ये आपण एक दोन वेळेला जर ड्रिंचिंग घेतली तर 100% ह्याचेसुद्धा रिझल्ट तुम्हाला अतिशय छान पद्धतीने दिसतात. आणि तुमच्या रूट झोन एरियाला पांढऱ्या मुळ्या सुटल्या, पांढऱ्या मुळ्या जिथंपर्यंत तुमच्या ऊस पिकाला सुटत असतात तिथंपर्यंत ते अन्नद्रव्य प्रचंड मोठ्या प्रमाणात खेचून घेत आहे. हा एक त्या जमिनीमधला एक कॉन्सेप्ट आहे की आपण ते बुरशीनाशक आहे त्याचा वापर केल्यामुळं त्या मुळ्यांच्यामध्ये सायटोकायनिन हा विकसित होत असतोय, नैसर्गिक पद्धतीने विकसित होत असतोय. हे ज्यावेळी तयार होत आहे त्यावेळेला त्या ऊस पिकाची भूक वाढवली जाते आणि भूक वाढवल्यामुळं त्या पांढऱ्या मुळ्यांच्यामधून जे अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये तयार होतं आहे ते मोठ्या प्रमाणात खेचून घेतलं जातं आहे आणि हे खेचून घेतल्यामुळं तुमच्या ऊसाची जी काय प्रकाश संश्लेषणाचा जो रेट असतो आहे तो भरपूर असा वाढवला जातो आहे आणि त्यामुळं ह्या बुरशीनाशकाचा परिणामसुद्धा तुमच्या उत्पादन वाढीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने दिसून येतो आहे. ट्रायकोडर्माची आपण दुसऱ्या वेळेची जी आळवणी आहे, मी पहिल्या वेळेचं सांगितलं रोप लागण केल्याच्यानंतर तुम्ही दुसरं पाणी किंवा तिसरं पाणी देताय किंवा कांडी लागण केल्याच्यानंतर हे अशा पद्धतीने करताय, दुसऱ्या पाण्याला किंवा तिसऱ्या पाण्याला ह्याची आळवणी आपण करू शकताय. मोठी भरणी केल्याच्यानंतर एक वेळेला ह्या ट्रायकोडर्माचा जर वापर केला तर हे वर्षभराच्या शेड्यूलमध्ये तुमच्या जमिनीमध्ये ज्याही अनावश्यक बुरशी असतात त्या नैसर्गिक पद्धतीनं नष्ट केल्या जातात आणि तुमच्या जमिनीमध्ये जी मातीची फर्टिलिटी असते, जी मातीची उत्पादनक्षम जी कॅपॅसिटी असते ती जनरेट होत असते. ह्याचा परिणाम अपेक्षित आपल्याला काय दिसतोय, जेही आपण अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये दिलेली आहेत ती मोठ्या प्रमाणात पिकाकडून शोषण होतात, कारण ह्याला सातत्यानं पांढऱ्या मुळ्या सुटण्याचं जे प्रमाण असतं हे नैसर्गिक पद्धतीनं आपण जमिनीमध्ये तयार केल्यामुळं ते अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात खेचून घेतं आहे. त्याच अनुषंगानं तुमचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस हे ट्रायकोडर्माचा वापर तुम्ही अशा पद्धतीनं केला तर 100% तुमच्या उत्पादनामध्ये भरीव अशा पद्धतीची वाढ होणं शक्य आहे. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असतील, आपल्याला हे कल्चरसुद्धा जर पाहिजे असेल, ट्रायकोडर्माचं कल्चर जर आपल्याला पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती शेतकरी मित्रांनो नंबर दिसतो आहे ह्याच्यावरती तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. हे आम्ही तुम्हाला पोस्टलच्या माध्यमातून असेल किंवा कुरिअरच्या माध्यमातून असेल, तुम्हाला जर बल्कमध्ये पाहिजे असेल तर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून हे आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहे. आणि ह्याचा वापर शेतकरी मित्रांनी योग्य पद्धतीने करून तुम्ही कोणत्याही पिकामध्ये ह्याचा वापर अशाच वेळेला करायचा. तुम्ही ज्यावेळी प्लांटेशन करताय त्यावेळेला त्याची पहिली ड्रेंचिंग करायची आहे आणि सर्वसाधारण एक 2 ते 3 महिन्यानंतर किंवा एक 4 महिन्यानंतर आपल्या ह्या पिकासाठी म्हणून तर त्याचा वापर जर केला तर अजून चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला दिसू शकतात. आणि उत्पादन वाढण्याच्या दृष्टीनं ही एक नैसर्गिक पद्धतीची जी सिस्टीम आहे किंवा निसर्ग जमिनीमध्ये काय पद्धतीनं काम करतो आहे हे सुद्धा आपल्याला थोडंसं जाणून घ्यायचं असेल तर अशा पद्धतीच्या कन्सेप्ट आपण राबवणं खूप गरजेचं आहे. रासायनिक खतांच्यावरचा शेतकरी मित्र खर्च कमी करा, पण ह्या काय जैविक पेस्टिसाइड्स असतील, जैविक जे काय बॅक्टेरिया जे आहेत त्यांचा वापरसुद्धा समतोल पद्धतीनं करणं ही काळाची गरज बनत चाललेली आहे. कारण आपण अजूनपर्यंत ज्या चुकीच्या पद्धतीच्या प्रॅक्टिस करत चाललेलो आहे त्या जमिनीमध्ये आपल्याला हे जे काय अनावश्यक जे काय सगळे घटक निर्माण झालेले आहेत ते जर आपल्याला समूळ नष्ट करायचे असतील तर अशा पद्धतीचं ट्रायकोडर्मायुक्त जे काय पेस्टिसाइड्स आहे, जैविक बुरशीनाशक जे आहेत ह्याचा वापरसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझं जे काय MS Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्रांनो अजिबात विसरू नका. धन्यवाद.